मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 90. मोहब्बत लफ्ज़ों की मोहताज नहीं होती. संडे पिकनिक जाएंगे, बारिश में खेलेंगे, डैड ने हाँ कर दी है, मम्मा प्लीज से येस. गाडीत परतताना डॅडने अचानक सांगितलेला plan, next Saturday Sunday picnic. मुलींचा तत्क्षणी होकार, पण तिचा नकार. आणि आता मम्माला लाडीगोडी लावणाऱ्या दोघी. तिचा पदर ओढून धरण्याचा प्रयत्न. पिकनिक नहीं जाएंगे, पढ़ाई करेंगे, युनिट टेस्ट आहे, मम्मा सेज नो. दोघींना चुकवतच लिव्हिंग एरियात आली. तरीही मुलींचे गाणे एका तालासुरात. प्लीज मम्मा मान जाओ. त्याचीही मधाळ विनवणी. मुलींचे त्यावर खिखी. पापाजी, बाबा आणि प्रकाश सर समोर सोफ्यावरच होते. अहो. मागे वळून बघत तिची डोळ्यांचीच दटावणी. आजूबाजूला सर्वजण आहेत. या तिघींचा आनंदी आवाज ऐकून मम्मीजी, आई आणि निशाजी बेडरूममधून डोकावल्याच. त्यांना पाहून तीही थबकलीच. तोही पाठीच उभा तिच्या. मम्मीजी, तुम्हीच दोघींना समजवा, नेक्स्ट वीकेंड पिकनिक नाही, 27ला युनिट टेस्ट स्टार्ट होत आहे, पावसात भिजून आजारपण नको. बाहेर येणाऱ्या मम्मीजींकडे हसतच पाहिले. येस, नो वीकेंड पिकनिक, नहीं जा सकते, राईट कविताजी? त्याही तिघी बाहेर येत सोफ्यावर बसल्याच. हो हो, असे कसे जाणार पिकनिकला? आईच्या सपोर्टवर ती खुश, पण जिया आर्या हिरमुसल्या. डॅड. केविलवाणी हाक गेलीच. मॉम. वैतागतच त्याचा होकार मिळवण्याचा प्रयत्न. What is this? I want to spend time with Megha. मॉमने तर समजू दे. अरे Rajiv, Sunday is not free, नहीं जा सकते. प्रकाश सरांचं गंभीरपणे बोलणं आणि सोफ्यावर बसता बसता तोही गोंधळलाच. सुप्रीमचे काही काम, महत्त्वाची meeting, did I forget anything? आठवण्याचा प्रयत्न. किचनमधून पाण्याचे ग्लास घेऊन बाहेर येणारी ती. पाहिलं, प्रकाश सरांना पण माहीत आहे की युनिट टेस्ट इम्पॉर्टंट आहे. दोघींना ग्लास देत त्याच्याकडे वळलीच होती. मेघा, युनिट टेस्ट इम्पॉर्टंट आहेच, बट त्याहून इम्पॉर्टंट आहे तुमची एंगेजमेंट. पापाजींचे बोलणे. ट्रे हातातून सटकणारच होता की त्याने पकडला. समोरून ग्लास उचलला.
एंगेजमेंट, एंगेजमेंट, एकच शब्द, भिन्न उच्चार. तिच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह आणि त्याच्या डोळ्यात प्रचंड आनंद. ओशाळून ट्रे टेबलवर ठेवत आई अन मम्मीजींजवळ येऊन बसली. भुवया उंचावतच आईला प्रश्न. मुलीही पिकनिक हट्ट सोडून डॅडच्या कुशीत बसलेल्या. मम्मा डॅडची एंगेजमेंट ऐकून संभाषणात रस निर्माण झालेला. मेघा, राजीव, दोन मुहूर्त आहेत. एक नेक्स्ट संडे 25 जून आणि त्यानंतरचा जुलै थर्ड वीकमध्ये आहे. हम लोगों को नेक्स्ट संडे ठीक लग रहा है. प्रकाश सरांचे समजावणे. तीही विचारात पडलीच. तोही शांत, पण तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत मनातले विचार जाणून घेण्याचा प्रयत्न. मेघा बाळा, नीट विचार कर. आम्ही घाई करत आहोत असं वाटत असेल तर सांग तसं, पण मला वाटतं एंगेजमेंट लांबणीवर टाकू नये. आईचं शांतपणे समजावणं. राजीव, मेघा, आपल्याला ऑफिशियल अनाऊन्समेंट करायची आहे. So that's why we think next Sunday is okay. पापाजींच्या शब्दांनी डोक्यात विचारचक्र फिरू लागले. आज रोका झाला, लग्न ठरलं आहे, असंही आज आमचं एंगेजमेंटबद्दल बोलणं झालंच आहे, मग काय हरकत आहे? एंगेजमेंटनंतर ऑफिसमध्येही सर्वांना सांगता येईल. सहजच समोर बाबांकडे पाहिले. त्यांच्या शांत डोळ्यातही होकार होताच आणि मग नजर त्याच्याकडे गेली. Do you need more time to think? माझ्याशी काही डिस्कस करायचं आहे का? डिसिजनची घाई नाही. त्याचं सर्वांसमोर शांतपणे सांगणं, नजरेतूनच सुचवणं. Don't take tension, शांतपणे ठरवा. तिच्या चेहऱ्यावर बारीकसे हसू उमलले. 25 जून ठीक आहे. पापाजी आणि बाबांकडे पाहत तिचं बोलणं. सर्वच आनंदी. अहो, तुम्हाला ओके ना? त्यालाही विचारलेच. Are you sure? आनंदाने, प्रेमाने काठोकाठ भरलेले त्याचे डोळे, अगदी मोठे. Megha, it's not dream right? Next week engagement. तुम्ही डिसिजन घेतला सो फास्ट. राजीव, तुम्हीच म्हणालात एंगेजमेंट लवकर करू, आणि मग आता असे आश्चर्य का? मम्मीजी राहू दे, त्यांना पिकनिकला जायचं आहे ना, एंगेजमेंट काय नंतर करू. मम्मीजींच्या खांद्यावर हनुवटी टेकवतच डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहत हळूच हसणं. नो नो, पिकनिक पोस्टपोन करूया. जिया, आर्या, पिकनिक आपण नेक्स्ट टू नेक्स्ट वीकेंडला जाऊ. Is that okay? डोळ्यात ओतप्रोत भरलेली विनंती घेऊन दोघींना समजावण्याचा प्रयत्न.
ऑफकोर्स डॅड, तुझी आणि मम्माची एंगेजमेंट फर्स्ट. आम्ही दोघी तुमच्या रिंग्स सिलेक्ट करणार. जियाचा अति उत्साह. डॅड, आपण पिकनिकला युनिट टेस्ट नंतर जाऊया. Then mamma can't say no. आर्यानेही ठणकावून सांगितलंच. मम्मा अन आर्या दोघींनी एकमेकींकडे पाहत नाक मुरडलंच आणि दोघींनाही कवटाळून thanks म्हणत तिच्याकडे प्रेमाने पाहणारा तो. मम्मीजी अन आईचा हात जवळ घेत दोन्ही हातात घट्ट धरून ठेवलेला. आनंदी आनंद पुन्हा एकदा. मेहरा विलावरून नुकतेच घरी परतलेले सर्वजण. एंगेजमेंटची तारीख तर ठरलेली. डिनर करत गप्पांमध्ये समारंभ कसा आणि कुठे असावा यावर चर्चा झालीच. आत्ताही बेडवर बसून माळलेला गजरा केसातून सोडवताना ती त्याच्याच विचारात हरवलेली. हाय राजीव, काय करावं तुमचं आम्ही? कसं सहजपणे समजून घेता तुम्ही सर्व काही माझ्या डोळ्यातूनच. मम्मीजी आणि निशा मॅमचे एंगेजमेंटसाठी 5 स्टार हॉटेल बुक करण्याची चर्चा आणि क्षणात माझ्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव जाणलेत तुम्ही. एंगेजमेंट एवढी ग्रँड आणि त्यावर लाखोंनी खर्च. आईबाबाही विचारात पडले. पाहिलं तुम्ही, हो ना? खरंच इतक्या मोठ्या फंक्शनची आवश्यकता आहे का? हेच माझ्या मनात होतं. पण मोठ्यांसमोर कसं बोलावं ही द्विधा मनस्थिती. आपली ती हलकीशी नजरानजर आणि तुमचा क्षणात निर्णय ऐकवणे. आमची एंगेजमेंट आपल्या घरीच होणार. We don't need grand ceremony. फक्त जवळचे रिलेटिव्स आणि फ्रेंड सर्कल असेल. आम्ही दोघांनी हे ठरवलं आहे. माझ्याकडे पाहत तुमचं ते नजरेनेच सांगणं, Megha speak, I am with you, don't worry. आणि मग मीही हिंमत केलीच की मत मांडले सर्वांसमोर. हो, आम्हाला दोघांनाही सिम्पल फंक्शन हवे आहे. आज रोका झाला अगदी तसे. प्लीज आम्हाला समजून घ्या. आपण दोघांनी ठरवले आहे ऐकून सगळेच खुश झाले. सगळ्यांनी मान्यही केलं. हे कसलं सही होतं. आज दोन निर्णय आपण घेतले, एंगेजमेंट तारीख आणि ठिकाण, नकळतच एकमेकांच्या संमतीने, तेही मोठ्यांच्या उपस्थितीत. वैयक्तिक आयुष्यातील टीम वर्कचा प्रारंभ, सहजीवनाची सुंदर सुरुवात. प्रकाश सरांनी सहजच घेतलेला पुढाकार, एंगेजमेंट त्यांच्या घरी व्हावी ही इच्छा, त्यावरही सर्वांची संमती झालीच. बाप रे, रविवारी एंगेजमेंट. गजरा उशाशी ठेवत आर्याच्या रूमकडे निघाली. खूप बोलायचे होते, तिला हृदयाशी घट्ट धरायचे होते.
Dad, you are happy ना? राजीवच्या कुशीत बसलेली जिया डॅडच्या डोळ्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न. येस स्वीटू, मी खूप खुश आहे. प्रसन्न हसला तिला गोंजारत. I mean dad, you like mamma ना? मेघा मम्मा तुलाही आवडते ना? तिच्या निरागस डोळ्यात काहीसा गंभीर प्रश्न. हां, she is good. As you and Aayu said, we are best friends. त्याचं नजर चोरतच बोलणं. जिया, तुझी आणि आर्याची मम्मा, माय मेघा, अब उनकी क्या तारीफ करूं, बस खुशनसीब हूँ कि उनका साथ उम्र भर के लिए मिला है. Dad, she is greatest mamma and I know you like her. तिच्या डोळ्यात खोडकरपणा होताच. Sleep now, good night. तिचे गाल ओढतच त्याचे हसणे. Dad, I am happy for you. त्याच्या गळ्यात हात टाकतच गुड नाईट पापी दिली गेलीच. तो हसतच बाहेर निघाला अन ती जागीच. डॅड, I know तुला मेघा मम्मा खूप आवडते. I could see it. आज डॅड आणि मम्मा कॅफेमध्ये गप्पा मारत होते, हसत होते. त्यांनी सेल्फी पण काढला. मी पाहिला, आयूचं लक्ष नव्हतं. तिला सारखं डॅडला बोलवायचं होतं गेम खेळायला. I somehow convinced her, mamma आणि डॅड टायर्ड असतील, कालपर्यंत त्यांना ऑफिस होतं, बसू दे त्यांना कॅफेमध्ये, मी आहे ना तुला कंपनी. पण भूक लागली हे सांगत गेलीच डॅडकडे. I know आर्यासाठी डॅड खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, जसे माझ्यासाठी मेघा मम्मा. आर्या मला विचारते, मम्मा डॅड एवढं सारं काय बोलतात? आता मी काय सांगू? I think ऑफिसबद्दल ऑर इन जनरल गप्पा, जसे मी अँड आयु बोलतो. डॅडला पण बोलायला कंपनी हवीच ना. I am glad त्याच्याकडे मेघा मम्मा आहे. Now he won't be alone. मम्माच्या पायावरच डोकं घुसळत लाड करून घेणं. आर्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. मम्मुडी, तू रागावली नाही ना गं? मी तुला काहीच नाही सांगितलं. मम्माच्या बोटांशी खेळतच तिचा घाबरत घाबरत प्रश्न. नाही सोन्या, नाही रागावली. तू आजोंशी आधीच बोललीस याचं कौतुक वाटलं. तिचंही समजावणं. मम्मा, तू आणि डॅड फ्रेंड्स आहात ना? तिचे आशेने बघणारे डोळे. हुंकारातच दिलेलं अवघड उत्तर. You know, last Saturday तुला बरं नव्हतं, पिरियड्स. मला वाटलं तुला काहीतरी होणार, घाबरले अँड डॅडने क्विकली येऊन तुझी काळजी घेतली. तू बरी झाली. त्याच वेळी ठरवलं, माझ्या मम्माची काळजी घेणारे राजीव अंकलच माझे डॅड. We need dad, हो ना? दाटलेल्या आवाजातच डबडबलेल्या डोळ्यांनी विचारलेला प्रश्न.
Yes Aayu, we need dad. तिचे डोळे कोरडे करतच थोपटले तिला. तिने उठून मम्माचा चेहरा ओंजळीत धरला. मम्मा, मी समीर डॅडलाही कालच सांगितलं why we need dad. त्याला हेही सांगितलं की Jiya also needs mamma. I know तू कधीतरी मिस करते समीर डॅडला, पण मी समजावलं त्याला, माझ्यासाठी आणि जियासाठी मम्मा आणि राजीव अंकलना लग्न करू दे. समीर डॅड माझ्यावर नाही रागावणार, तुझ्यावरही नाही. तो आपल्या दोघींना हॅप्पी बघून हॅप्पी होईल, हो ना मम्मा? घट्ट कवटाळलं तिला छातीशी. Yes Aayu, he is happy. दाटलेल्या हुंदक्यात एवढंच बोलू शकली. देवा, नशीबवान आहे मी आणि राजीव. आमच्या दोन्ही पिल्लांचा किती जीव आहे आमच्यावर. त्या घरून निघताना आर्याने घट्ट मिठी मारलेली राजीवना. दोघांचे डोळे पाणावलेले. अन जिया माझा पदर सोडायला तयार नव्हती. तू आणि आर्या लवकर इथे राहायला या, नाहीतर मला तुमच्यासोबत घेऊन जा. <laughs> गोड हट्ट. रूम दरवळत होती तिची निशिगंधाच्या सुवासाने. कोपऱ्यातील पॉटमध्ये सजवलेली फुले, पावसाची छुनछुन, गारवा अन सोबत गंधाळलेली हवा. राजीव, असं गुपचूप लायब्ररीत बोलावून निशिगंध देतात का? रिपोर्टचा बहाणा, काय पण कारण आहे. मला शंका आलेलीच, पण माहीत नाही का मोठ्यांची नजर चुकवत पावलं आलीच लायब्ररीकडे. जिया आर्या वरच्या रूममध्ये होत्या म्हणून बरं. मी आले बघून खुश झालात. बंद लॅपटॉप पाहून तर माझी शंका खरी ठरलीच आणि नजर तुमच्या हातातील निशिगंधावर रेंगाळली. तुम्हाला बोलायचं होतं माझ्याशी, पण बाहेरून मम्मीजी आणि आईचा आवाज आणि मी गुच्छ घेऊन तशीच निघाले. माझ्या पाठीमागे तुमचं हसणं ऐकलं आम्ही. लग्न ठरलं तरी बोलायला का घाबरत आहात असा विचार आला असेल ना तुमच्या मनात? पण आता मी अशीच आहे. मी म्हणाले ना, प्रेम झिरपते आहे मनात हळूवार. राजीव, आपलं प्रेम असंच आहे ना हो? निरागस, अलवार, मोहक, अगदी या निशिगंधासारखं. रिंग वाजलीच फोनची. अपेक्षित कॉल. श्वेता. तिचं भाभी ओरडतच बोलायला सुरुवात करणं आणि इथे हिच्या हसतच पापण्या बंद झाल्या. लाजली ना तू? ब्लशिंग हो ना? तिचा तारसप्तकात आनंद. गप ग श्वेता, काहीही तुझं, मी काही सारखं लाजत नाही. हे सांगतानाही स्वतःला आरशात न्याहाळलं. ती हलकी गुलाबी छटा गालांवर. अय हय, ते तर आवाजच सांगत आहे की गाल तो टमाटर जैसे लाल हो गए होंगे. You know, अभिने chocolate fudge cake book केला, बिग वन फॉर एंगेजमेंट. सही, आपल्या घरी तुमची एंगेजमेंट. मी येते आहे थर्सडेला, का लवकर येऊ? तू फक्त बोल यार.
उत्साह ओसंडून वाहत होता. छे ग, लवकर का? कामं सोडून येऊ नको. आपली नेक्स्ट इन्व्हेस्टमेंट मलेशियाची आहे, फार्मा इंडस्ट्री. शनिवारीच आम्ही डिस्कस केलं. टेक्नोसिसचे डेटा मायग्रेशन होते, टीम काम करत होती, आम्हाला फ्री वेळ होता. So next investment proposal draft करायला घेतले आहे. बेडवर ठेवलेल्या लॅपटॉपमध्ये रिपोर्ट ओपन केलाच. ओ project leader madam, next investment नाही, नेक्स्ट इव्हेंटवर लक्ष दे ग. It's your engagement Megha. हो माहीत आहे, त्यात काय, रिंग्ज एक्सचेंज करायच्या ना, बस झाली एंगेजमेंट. अजून काय? लॅपटॉप स्क्रीनवरचा रिपोर्ट पाहून तोही आठवला, त्याची लांबसडक बोटही, आज मोबाईल स्क्रीनवर फिरणारी, अन तो स्पर्शही. ओ my God, तू आणि भाई दुखी आत्मा आहात. Zero excitement for such a important event. अगं बाकी सगळं मम्मीजी, आई अँड निशा मॅम ठरवत आहेत. आणि असंही सिम्पल फंक्शन करायचे आहे, रोकासारखेच. तिला न दुखावता हळूवार समजावणे. रोका मस्तच झाला. ए मेघा, कॉफी डेट कशी होती ते सांग ना. श्वेताचा खट्याळ प्रश्न. ही काही ऐकायची नाही, असू दे, लपवण्यासारखे काय त्यात, सांगूया. आणि मग क्लबला पोहोचल्यापासून ते टेनिस गेम, मुलींसोबत वेळ घालवला आणि मग कॉफीबरोबर गप्पा, बस. 2-3 मिनिटात कॉफी डेटचा सारांश सांगून झाला तरीही नीट सांग ना, हे असं काय सांगते? श्वेताचा हट्ट संपेना. कॉफीसोबत फक्त गप्पा केल्या यावर तिचा विश्वासच बसेना. मेघा, खरं खरं सांग, भाईने हात पण हातात घेतला नाही? No propose? What is this यार, बोरिंग भाई आहे. तिची निराशा तीव्रतेने जाणवली. चुप ग, जिया आर्या सोबत होत्या आमच्या. त्यांच्यासमोर तुझ्या भाईंनी माझा हात हातात घेणं योग्य दिसणार नाही. आम्ही मनमोकळ्या गप्पा केल्या हेच माझ्यासाठी अप्रूप आहे. आणि हो, तुझ्या भाईंना बोरिंग म्हणू नको हां, किती छान बोलतात ते, नुसतं ऐकत राहावंसं वाटतं. आणि तुझा हा प्रपोजचा हट्ट मला काही बाई समजतच नाही. अरे मेघा यार, हर एक लव्ह स्टोरी में प्रपोजल तो चाहिए ही. हो, मग ही आमच्या चौघांची लव्ह स्टोरी आहे. थोडीशी अजब प्रेम कहाणी. आणि आमचं प्रपोजल हटकेच होतं, जिया आर्याने केलेलं. Sweet and most beautiful. जियाची आठवण आलीच तीव्र. मन गलबललं. ओ, ते तर होतंच ग क्यूट, पण तुमच्या दोघांचं काय? तुमचंही प्रेम आहेच ना? हो ग, प्रेम तर आहेच, खूप जास्त प्रेम आहे. खरं सांगू, मी खूप नशीबवान आहे. आजपर्यंत सेकंड मॅरेज हे फक्त सोय, गरज, आधार, ॲडजस्टमेंट म्हणूनच होताना पाहिलेत ग. पण आमचं लग्न पुनर्विवाहही आहे आणि प्रेमविवाहही.
सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.